नमस्कार, मी गजानन अंधारे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. आलेगाव ग्रामस्थाचे अनोखे आंदोलन. पातूर तालुक्यातील आलेगाव या गावाचा मुख्य रस्त्यावर विजयाताई देशमुख कॉलेज समोर पाण्याचे गटार साचले आहे. चार महिन्यापासून मुख्य चर्चेचा विषय बनलेला आहे. या या गटारामध्ये अनेक वाहनाचे इंजन बसले आहे. रोज इथे अनेक गाड्या बंद पडत आहेत. देशमुख कॉलेज, पद्माताई जैन कॉन्व्हेंट, नाईक महाविद्यालय याच गटारातून येणे जाणे या मुलांना करावे लागत आहे. कारण हा मुख्य रस्ता असल्यामुळे या गटाराचे नाग त्रास होत आहे. अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धाही शासन झोपेचं सोंग घेत आहे. या आंदोलनामध्ये उपस्थित होते निलेश कापकर, दिलीप काळबांडे, बाळाभाऊ सरोदे, प्रमोद खुळे मोठ्या संख्येने उपस्थित होते व गावकरी उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
केलेला आहे. आपल्याला सुद्धा माहित आहे, हे प्रशासन कुंभकर्णाची झोप, झोपीला सोंग घेऊन आज झोपलेला आहे. या प्रशासनाला जागृत करण्यासाठी आपल्याला सर्वांना हा डबल रूपी आंदोलनच्या माध्यमातून, एक प्रकारे चक्काजामच्या माध्यमातून आपल्याला आंदोलन करावं लागत आहे. इथं ज्या गाड्या अडलेल्या आहेत, ज्यांचा प्रवास थांबलेला आहे, माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की तुमचा प्रवास थांबवणं हा आमचा उद्देश नाही आहे. त्याबद्दल आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हा मुद्दा या अशा प्रकारच्या आंदोलनाशिवाय सॉल्व्ह होऊ शकणार नाही, सुटू शकणार नाही. हा मुद्दा शांततेत सॉल्व्ह होऊ शकतो का? अरे, शांततेत सुटू शकतो का? इतके दिवस झाले या डबरातून लोक चालले. इम्रान भाऊ पत्रकार, माझी आपणास विनंती आहे, आपण सुद्धा पुढे या. कबीर काका, आपण गावाची समस्या सर्वांसमोर मांडता, आपण सुद्धा समोर या. आपण या गावाला जागृत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आज हे गाव, या गावातील लोकांना या राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एक आपल्या जाती धर्माचं सिम्बॉल लावून गृहीत धरून ठेवलंय की येणाऱ्या निवडणुकात हे लोक सर्व आपल्याला जाती धर्माच्या नावावर मुद्दे- मतदान करतील म्हणून. म्हणून हे आज आपल्या घरात अकोल्याला एसीच्या रूम मध्ये गाढ झोपीत झोपलेले आहेत. जे प्रशासकीय अधिकारी आहेत, प्रशासन अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे या डबराचा मुद्दा आहे.